नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंढ्याविषयी चर्चा करणार आहोत. तर बघा, मुंढा जो आहे तो ब्लाऊजसाठी किती महत्त्वाचा असतो. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की शोल्डर आपल्याला ब्लाऊजसाठी महत्त्वाचं असतं, शोल्डरचं माप आपल्याला कसं घ्यायचं आहे. तसंच आता मुंढा जो आहे म्हणजे बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याचशा ताईंचे असे प्रश्न असतात की मुंड्याच्या खाली म्हणजे मुंड्याच्या भागाला इथे रिंकल्स पडतात, ब्लाऊजला घोळ येत असतो, पुढे घोळ येतो मागे व्यवस्थित बसतं किंवा पुढे व्यवस्थित बसतं मागे घोळ येतो. तर याचं कारण काय असू शकतंय? तर याचं एकच कारण असू शकतं मैत्रिणींनो की तुम्ही जो मुंडा घेता आहात किंवा तुम्ही जे मुंड्याचं माप घेता आहात ते तुमचं कुठेतरी चुकत आहे. तर ते आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचं आहे, त्याची मार्किंग आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे, ब्लाऊजचा जो मुंडा आहे तिथे घोळ पडणार नाही किंवा तिथे फुगा येणार नाही आहे. तर आता बघा, आपण काय करतो, छातीनुसार मेजरमेंट घ्यायचं असतं. मैत्रिणींनो, नेहमी बॉडी स्ट्रक्चरवरूनच मेजरमेंट घेणं गरजेचं असतं. बॉडी स्ट्रक्चरवरून मेजरमेंट घेतल्यामुळे काय होतं, आपण आपल्या मापाचं जसं आपल्याला हवं तसं मार्किंग करू शकतोय. तर चला आता कशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करायची आहे मुंढ्याची, मुंढ्याचं अंतर किती ठेवायचं आहे, फ्रंटचा कसा घ्यायचा आहे, बॅकचा कसा घ्यायचा आहे, हे आपण आता आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी घेतलेलं आहे हे ब्लाऊज, हे कटोरीचं ब्लाऊज आहे. हे मी माझ्या ऑनलाईन क्लासच्या स्टुडंटला मी शिकवलेलं होतं. मैत्रिणींनो, तुम्हाला पण जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, प्ले स्टोअरवरती तुम्ही जाऊन चेक करू शकताय किंवा त्याची लिंक पण मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकताय. त्या ॲपमध्ये तुम्हाला भरपूर असे कोर्सेस मिळून जाणार आहेत जे तुम्हाला अगदी पुरवडणारे असणार आहेत. तर तुम्हाला जर कोर्स जॉईन करायचा असेल आमचा तर तुम्ही नक्की जॉईन करू शकताय. त्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. ॲपचं नाव आहे दीप्स कोचिंग. ठीक आहे, तर बघा आता इथे मी घेतलेलं आहे हे ब्लाऊज. आता याचं आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे हे आपण चेक करणार आहोत. ठीक आहे, तर ब्लाऊजवरून घेताना शक्यतो तर बॉडी स्ट्रक्चरनुसारच आपल्याला काम करायचं असतं मैत्रिणींनो, म्हणजे आपलं जे ब्लाऊज आहे ते चुकत नाही आणि परफेक्ट असं बसत असतं. तर आता बघा इथे जा आपण इथे टक्स घेत नाहीत, ठीक आहे, तर तिथे आपल्याला कशा पद्धतीने काम करायचं आहे ते बघूया. तर त्याच्यासाठी एक आपण डायरेक्टली तर बघा राऊंड शेप मोजणं फार गरजेचं असतं आपल्या मुंड्यामध्ये. तर जेव्हा पण आपण बॉडीवरून मेजरमेंट घेतो तेव्हा मुंड्याचा राऊंड शेप आपल्याला मोजायचा असतो. आता इथे आपण याचा राऊंड शेप किती आलेला आहे अगोदर ते बघूया, म्हणजे इथपर्यंतचा आपण मोजणार आहोत. ठीक आहे, जिथे आपलं हे मेन जो मेजरमेंट होतं इथपर्यंत आपलं साडेसात होतं, त्याच्यापुढे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर तिथपर्यंत आपला जो मेजरमेंट आलेला आहे मुंढ्याचं ते किती आहे ते बघूया. तर बघा आता इथे आलेलं आहे साडेसात इंच. ठीक आहे, तर त्यांचं मेजरमेंट पण साडेसात इंचच आलेलं होतं, परंतु त्यांना पाठीमागची साईड जी आहे तिथे घोळ पडतोय. तर इथे मी काय करणार आहे, इथलं मेजरमेंट मी बदलणार आहे. तर बघा इथे मी घेतलेलं आहे एक इंच. ठीक आहे, एवढं सगळं करून पण जर का पाठीमागच्या बाजूला जो घोळ पडत असेल तर पाठीमागच्या पार्टला आपण इथे घेणार आहोत. जसं पाऊण इंच घेतलेलं आहे ना, तर पाऊणच्या ऐवजी आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्धा इंच. तर बघा एवढा भाग आपल्याला कमी करून टाकायचा आहे आणि मग आपल्याला इथे हा जो शेप आहे हा असा द्यायचा आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने आपल्याला मुंड्यामध्ये थोडाफार कमी जास्त बदल करायचा असतो. त्यानंतर अजून एक आपलं जो चुकतं, काय चुकतं आपलं की जेव्हा आपण बाही जॉईंट करतो. बघा आता इथे मी ब्लाऊजवरून सांगते. आता हे जे ब्लाऊज आहे हे याची जी स्लीव्ज आहे ही गोपी बाही बनवलेली आहे मी, गोपी बाही आहे ही. तर याचा एकदम मध्यमी मध्यावरती जॉईंट केलेला आहे. जर आपला मध्य इकडे तिकडे सरकला, थोडाफार जरी आपला सरकलेला असला मध्य, तर काय होतं त्यामुळे सुद्धा आपला घोळ पडत असतो. ते त्याचं मी तुम्हाला प्रॅक्टिकल आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की तुम्हाला बाही कशी जोडायची आहे, स्लीव्ज कशा पद्धतीने जोडायची, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये घोळ पडणार नाही आहे. याच्यामध्ये दाखवायला आपला व्हिडिओ मोठा होऊन जाईल, त्यामुळे येणाऱ्या आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला बाही कशा पद्धतीने जोडायची आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला मुंढ्याचं जे माप आहे ते काढायचं असतं. हीच पद्धत तुम्हाला यूज करायची आहे. या पद्धतीने तुम्ही मुंढ्याचं मेजरमेंट काढू शकताय. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याला राऊंड शेपमध्ये मुंढा मोजायचा आहे, म्हणजे जसं की आपल्या बॉडी स्ट्रक्चरवरून जर आपल्याला मुंढा मोजायचा आहे तर तो कशा पद्धतीने मोजायचा ते बघूयात. तर बघा दोन्ही बाजूचा मुंढा जो आहे तो अलग असतो, सेम नसतो. ठीक आहे, सेम मुंढा एखाद्या वेळेस एखादीचा सेम असू शकतो किंवा एखाद्या वेळेस एखादीचा अलग अलगही असू शकतो. हे फिक्स नाही आहे, परंतु दोन्ही बाजूचा मुंडा आपल्याला मोजणं इथे गरजेचं असतं. जर एका बाजूचा मुंडा जास्त असेल तर तिथे आपल्याला कमी जास्त प्रमाण करता येणार आहे. ठीक आहे, त्यासाठी आपल्याला डावा आणि उजवा दोन्ही बाजूचा आर्महोलचा शेप जे आहे ते मोजणं गरजेचं आहे. तर आता मी सगळ्यात अगोदर ह्या बाजूला मुंड्याचं माप घेणार, मोजून घेणार आहे. तर बघा टेप आपल्याला असा ठेवायचा आहे, नंबर आपले वरती असले पाहिजे, टेपचे जे नंबर आहेत ते वरती असले पाहिजेत आणि इथे असं टाईटमध्ये आपल्याला माप घ्यायचं आहे. जास्त टाईट पण नाही ठेवायचा, म्हणजे एक बोट आपला इथेच गेला पाहिजे, एवढं अंतर आपल्याला हवं आहे. ठीक आहे, आता इथे बघा हे किती आलेलं आहे ते बघूया.
तर माझं जे मुंड्याचं माप येतंय ते येतंय सतरा इंच, सतरा इंच आलेलं आहे ह्या बाजूचं. आता ह्या बाजूचा मुंडा मी मोजणार आहे. तुम्हाला पण तुमच्या मुंड्याचं माप हे अशाच पद्धतीने मोजायचं आहे, स्वतःचं पण किंवा क्लायंटचं पण. आता बघा इकडच्या पण बाजूला मी अशाच पद्धतीने टेप ठेवलेला आहे. नंबर आपले वरतीच असले पाहिजे, टेप आपला बरोबर खांद्याला लागून असला पाहिजे, एवढी एक काळजी घ्यायची आहे. आणि इथे मी मोजलेलं आहे बघा, इथलं जे मेजरमेंट आलेलं आहे माझं सतरा इंच, दोन्ही बाजूला सेम मेजरमेंट आलेले आहे. एखाद्या वेळेस अर्धा इंचाचा फरक होऊ शकतो प्लस मायनस, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तिथे घडी टाकून आणि मग कटिंग करायचं असतं. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत मुंड्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे, रिंकल्स पडू नये म्हणून आपल्याला काय करायचं आहे नेमकं, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे आणि नेमकं कोणत्या गोष्टी तुमच्या राहिल्या आहे किंवा ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजल्या नाही आहेत त्याची पण तुम्ही मला कमेंट करू शकतायत, किंवा या व्हिडिओमध्ये तुम्ही नेमकं कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहात की नाही हे आजचा व्हिडिओ बघून, तर ती पण मला कमेंट करू शकताय. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.